नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या दुशाच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, अजून बैल येत आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. ढवळवाडी.
बरं बरं, नाव काय याचं?
गरुडा.
गरुडा. किती वयाचं आहे काय, किती जाते?
चार वर्ष.
चार वर्षाचं आहे. बरं बरं, आज कोणासोबत नियोजन वगैरे पायरा?
आज कॅप्टन मानेवाडी.
कुठलं? मानेवाडीचं का? बरं बरं, पाहिले का जोडी यापूर्वी? काय नाही, पहिल्यांदाच नियोजन. कुठल्या खांदी पळतो गरुड?
चार खंडीत.
बरं, आज किती वेळ गटात आहे?
आज अठ्ठेचाळीस मध्ये.
अठ्ठेचाळीस मध्ये. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, आंधळीकरांचा सुलतान पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये आणि या आंधळीचा केशरी पण आलाय. मित्रांनो, डोरलेवाडी बारामतीचा बादशाह पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय?
त्या तोंडलचा बाजी.
तोंडलच्या बाजीसोबत पळणार. चालतंय, चला शुभेच्छा. आज कुणाला आणले कसं काय?
सैतान आणि विठ्ठल.
सैतान आलाय मित्रांनो आणि हा विठ्ठल काय? आज कसं काय, घरची गाडी का नियोजन?
नाही नाही, दोघांना दोन, त्याला दुसरा कोण आहे, त्याला बैल.
बर, पायरा कोण आहे सैतानचं काय?
सैतानला हापशिंग मधला कोण गुरु, विठ्ठलला तिथलं चिंचनेरच्या पोरांनी केला पाहिजे.
बरं, आणि विठ्ठल? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
गोडली.
गोडोली, सातारा.
हो.
बर, कोणता बैल आहे हा?
साई.
साई. साई आला मित्रांनो गोडोलीचं. लयच तापट आहे राव.
हो.
आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
मागव मधला कोण.
बर, चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, नेवरीचा गणाभाऊ पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. का गाव कोणतं तुमचं? बर, तालुका जिल्हा साताऱ्याचं.
सातारा.
बर, नाव काय याचं?
सातारा खेळ. विमान.
विमान आलाय मित्रांनो खेडचं. किती दाते आहे हो आता?
आता चौसा.
चौसा आहे का? बरं, आज कोणासोबत विमानचं नियोजन काय, पायरा वगैरे काय
काय पायरा नाही माहित.
नाही माहित काय? चालतंय, चला. किती वेळ गटात पळणार आहे?
गट पण माहित नाही.
काय बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
वाकुर्डी.
वाकुर्डी, तालुका जिल्हा?
शिराळा तालुका.
बरं बरं, नाव काय बैलाचं?
लाल.
लाल आलाय मित्रांनो वाकुर्डीचं. आज कुणासोबत पळणार आहे काय, पायरा वगैरे काय?
सातारा खोंड आहे हॉटेलच्या
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
काळस.
काळच, फलटणच्या इथलं. बरं बरं, लांब आलाय आज मैदान.
हा.
नाव काय बैलाचं?
पहिला रुद्रा.
रुद्र आला मित्रांनो काळचचा. आज कुणासोबत पळणार आहे काय?
शंभू.
शंभू कुठला?
कमळेश्वर करा.
बर, झाले पळले काय यापूर्वी जोडी काय?
हा, यापूर्वी एक फलटणला पळाला.
कुठे पळाले कसे? बर बर, कसं वाटतंय फाटी म्हटल्यावर आज रेकॉर्ड ब्रेक गाड्या आल्यात आज.
नाही नियोजन चांगलं. हा, गाडी
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. का नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव रोहित तर्वे, वाई.
बरं, गाव कोणतं? वाई. कोणतं बैल आणले आज कसं?
हरणे आणलाय आणि पेढा
हरणे आला मित्रांनो वाईचा. आणि ह्याचं नाव काय?
पेढा.
पेढा. आज कुणासोबत नियोजन काय?
घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे. कसं का बरं घरचीच गाडी पळवायची?
घरची गाडी एकदा दोनदा पळली,
बरं, कशी पळाली काय? चांगली पळते.
दोनदा गट पास त्यामुळं.
कुठल्या खांदी पळतो हा?
हा उजवी खान पळतो, ती डावी खान.
उजवी. बर बर, मग काय टेन्शन नाही घरची गाडी.
नाही नाही, घरची गाडी.
दुसरा कोण पेढा आहे का कसं काय? हा दुसरा.
हरण्या दुसरा आहे आणि तो बैल
बर, आज किती वेळ गटात आहे काय?
तेवीस मध्ये तीन नंबर तासा.
तेवीस मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालतंय.
मित्रांनो, विनायक शेट यांची नवीन खरेदी सुंदर पण आलाय. केव्हा घेतला दादा?
तेव्हा आता एक पंधरा वीस दिवस झाले.
बर बर, कुठून घेत
सातेवाडीच्या मैदानाच्या आधी एक दोन चार दिवस.
कुठून घेतलेलं कसं काय?
ते नाशिक पूर्ण नेवासा.
नाशिकवरून. बर बर. आता मध्ये हा तेच बोललेले मला मुलाखती वेळेस, आप मी काय पाहिलं नव्हतं पण चांगला पडलेला मला वाटते.
हा, तेव्हा मैदान तेव्हाच मैदान झाल्याच्या बाजीवर पळायला होता.
हा, बर बर. आज कोणासोबत आहे नियोजन?
आज सचिन मामा आणि ती हे आपलं गोरक्षेट मांगडे मामा नवीन खरेदी कन्हैया.
बर बर. हा, कन्हैया सोबत चांगलं पळते कन्हैया पण, चांगली पळेल जोडी आज.
हो, चांगला.
शिंगा अशीच आहेत का पहिल्यापासून?
शिंग त्याची काय झालं, गोड्या बैलात पळत असल्यामुळं आदर मध्ये शिंग कट केली.
बर, कट केलेली.
अशी जरा मागं पुढे होती ना ती, मग गोड्या बैलात पळताना अडकायची जोरात, ती कट केली होती.
बर बर. किती साधारणतः किती महिन्याचं आहे आता?
आता दोन दात आहे.
दोन दाते. बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
बारामती.
बारामती. नाव काय याचं?
हिरा.
हिरा आला मित्रांनो बारामतीचा. आणि ह्याचं नाव काय?
बादल.
बादल. घरचीच आहेत का दोन्ही? बर बर. आज कसं काय नियोजन वगैरे काय? पायरा
काय नाही, आता रेग्युलर नियोजन असतं. आता पहिल्यांदाच घरची गाडी आहे.
घरचीच गाडी आहे पळणार. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुमचं. गाव कोणतं तुमचं?
कनेर.
कनेर. नाव काय ह्याचं?
बजरंग.
बजरंग आलाय मित्रांनो कनेरचा. ह्याचं नाव काय?
त्याचं नाव बरं.
बलमा. कनेरचीच आहेत का दोन्ही?
कनेर.
बरं बरं, घरचीच आहेत ते. आज कसं काय नियोजन वगैरे काय पायरा?
कनेर खेडचा वजीर.
कनेरखेडचं वजीर ह्याच्यासोबत पळणार आहे काय? आणि ह्याच्यासोबत दहीगावचा कॉकटेल पळणार आहे. दहीवडीच आहे काय? बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकेट हॉर्न पण दाखल झालाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये.
येईन काय आपली गाडी?
आज तुम्हीच दिसताय गाडीवर. आमचं गोद्या भाई बी आले ते.
नमस्कार,
नमस्कार.
काय म्हणताय आज कोणासोबत पळणार आहे काय?
बाब्या संघ आहे ते सागर शेट नाही का कटरे त्यांच्या पाचव्या गटात,
बाब्या कुठलं? बर बर बर. कितव्या गटात आहे? पाचव्या गटात आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं तुमचं?
वाघोली.
वाघोली, पुणे.
नाही, सातारा वाघोली.
सातारा वाघोली.
सातारा वाघोली.
कोणतं बैल आणलंय आज?
सरकार.
सरकार आला मित्रांनो वाघोलीचं. आज कोणासोबत पळणार आहे वगैरे काय? पायरा नाही माहिती. ह्याचं नाव काय?
आयुष्य.
आयशर. गाव वाघोलीचंच.
वाघोली.
गावचीच बैल आहेत का?
हा, एक
आणि पलीकडचं शंकर का? वाघोलीच काय? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. फलटणचं सोन्या पण आलाय बघा. गाव कोणतं तुझं? नागठाणे. कोणता बैल आणलाय आज? सरकार आला मित्रांनो नागठाणेचा. आज अं, कुणासोबत नियोजन वगैरे काय? पायरा मुंबईवरच आहे. बर बर, चालतंय, चला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं? करंज. कोणता बैल आणलाय आज काय? मिल्का आलाय काय? मिर्झा. आणि ह्याचं नाव काय?
सरजा.
सरजा. घरचीच आहेत का दोन्ही? वेगळ्या वेगळे आहेत गावातले आहेत.
गावाच्या.
बर, आज कोणासोबत नियोजन वगैरे कसं काय? त्यांनीच केलं काय नियोजन? काय
हीच गाडी पाहणार.
हीच गाडी पळणार आहे का? बर, चालतंय, चला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
शिंदे बुद्रुक.
बर बर, कोणतं बैल आणलाय आज काय?
हे बाकी आणि वादळ.
हा बाकी आहे का? सेम दिसते राव बकासूर हा. कुठल्या खांदी पळते काय?
उजवीने पळतो.
उजवीने. आणि ह्याचं नाव काय?
वादळ.
वादळ काय? बर, आज कसं काय नियोजन?
नियोजन त्याला आहे पायरा आदतचा.
बर,
त्याला पुण्यावरून बैल आला.
चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं?
गारुडी.
गारुडी. कोणता बैल आणला आज काय?
माऊली.
माऊली आला मित्रांनो आज या सातेवाडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत नियोजन वगैरे पायरा?
आज संभाजीनगर ओम आहे.
बर बर, चांगला पायरा आहे आज, चांगलं ते पण पळते.
हा.
हे जे कुठे झालेत मैदान वगैरे काय?
त्याचे चोराडमध्ये दोन नंबर झालाय.
बर
सहकार के ह्याला सहकार केसरीला सहकार केसरीला जिल्हाध्यक्ष केसरीला दोन नंबर केला होता.
बर बर,
ह्याच्या पाच नंबर गुरु संघ आणि चरेगावच्या बार संघ सदस्य मध्ये फायनल राहिला गुलाला.
फायनल आहे. बर, चालतंय, गट पास करतेच.
गट म्हणजे गट गट चालूच आहे, गट पास चालूच आहे.
शुभेच्छा तुला. चल. नमस्कार, गाव कोणतं तुमचं? विंग. कोणता बैल आहे? नाव काय? सोने काय? बर, दुसरं आहे का आता?
हो, तसं आहे.
आज अं, कुणासोबत नियोजन वगैरे काय?
सातारा मधला.
सातारमधला बैल आहे. कुठे मैदान वगैरे कुठे झालेत काय याचे?
झाली भरपूर बिनजोड
बिनजोड खेळ काय? बर बर. कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो. बर, आज अं, कितव्या गटात गट वगैरे? सतराव्या गटामध्ये. लवकर आलाय.
लवकर आलाय बैल म्हणजे लवकर दोन चिट्टे आहेत ना.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वाटेगावची कैची पण आले. शिंगावरून नाव ठेवलं काय?
पहिलं पहिलं
पहिल्यापासूनच आहे. आज कोणासोबत पळणार आहे काय?
काय ती आपल्याला माहित नाही.
चालतंय, चला, शुभेच्छा. पक्ष पण आला मित्रांनो. मित्रांनो, आंग्रेवाडीचा रायफल पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदान.